पालघर जिल्ह्यातील असलेल्या अतिदुर्गम भाग, निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं दाभलोन या गावात ई स्मार्ट क्लिनिकचं उन्नत भारत अभियान आणि आदिवासी अस्मिता प्रतिष्ठान पालघर यांच्या संयुक्त विद्यमानं दाभलोनमध्ये उद्घाटन करण्यात आलं. पालघर लोकसभेचे नवनियुक्त खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या हस्ते दाभलोनमध्ये हे उद्घाटन करण्यात आले. हे ई स्मार्ट क्लिनिक भारतामध्ये आतापर्यंत फक्त 3 ठिकाणी सुरू आहे आणि चौथी शाखा ही पालघरमधील दाभलोन इथं सुरू करण्यात आली. या क्लिनिकच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून तत्काळ रिपोर्ट सेवा उपलब्ध करून देणारी मशिनरी बसवण्यात आली. याद्वारे सुमारे 40 प्रकारच्या तपासण्या होणार आहेत. तसंच आयुष बर्ड चेअर आणि ऑनलाईन डॉक्टर लाईव्ह राहून रुग्णांची तपासणी करणार आहेत. अत्यावश्यक भागात ही डिजिटल सेवा उपलब्ध करून देण्यात आली. यामध्ये पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड, डहाणू, तलासरी तालुके आणि दादरा नगर हवेलीमधील अनेक ग्रामस्थांना लाभ होणार आहे.
अंतर्गत आदिवासी अस्मिता प्रतिष्ठान आणि लॉर्ड मार्क यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो प्रकल्प महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या बाउंड्रीवर सुरू होतोय, देशातला हा चौथा फक्त प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प सुरू करण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत केली असे सरपंच सुदामजी उंबरसडा, लॉर्ड मार्क कंपनीचे प्रमोदजी माळी सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम मी खूप खूप अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे माननीय संघचालक मराठ सर, आमच्या प्रदेशाचे सचिव माननीय सुरेखा थेतले मॅडम, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आमचे नेते हरिश्चंद्र भोये सर, BDO चित्ते साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी किरणजी पाटील साहेब, बाबाजी काठोळे सर, कुणालजी उदावंत, लॉर्ड मार्क कंपनीचे प्रमोदजी माळी सर.
या उद्घाटनाप्रसंगी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, जव्हार पंचायत समिती सभापती विजया लहारे, जव्हारचे गटविकास अधिकारी चित्ते, पंचायत समिती आरोग्य अधिकारी डॉक्टर किरण पाटील, तसंच नरेश मराड, पालघरच्या सुरेखा तेथले, हरिश्चंद्र भोये, बाबाजी काठोळे, कुणाल उदावंत, सुदाम उंबरसाडा, दाभलोनचे सरपंच योगेश निकुळे, उपसरपंच, पत्रकार बांधव तसंच विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि प्रशासकीय अधिकारी तसंच पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.